नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 29 जुलै 2024 म्हणजेच आज झालेल्या ग्रामसेवक या पदासाठी पेसा या क्षेत्रातील पेपर झालेला आहे. तर या पेपरामध्ये जेवढे काही तांत्रिक प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, प्रार्थना समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. तर प्रार्थना समाजाची स्थापना ही 31 मार्च सन 1867मध्ये मुंबई या ठिकाणी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, अपेडामध्ये पीचा लॉंग फॉर्म काय आहे? तर पहा, APEDAमध्ये बघा या पीचा आपल्याला फुल फॉर्म सांगायचा आहे. तर या पीचा फुल फॉर्म बघा ऑप्शन क्रमांक 1 प्रोसेस्ड असा होतो. प्रश्न क्रमांक तिसरा, अटल पेन्शन योजनेची किमान वयोमर्यादा किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, अटल पेन्शन योजनेची किमान वयोमर्यादा ही बघा 18 वर्षे इतकी आहे. प्रश्न क्रमांक चौथा, प्रमाणित बियांच्या पिशव्यांवर वापरलेल्या टॅगचा रंग कोणता असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, प्रमाणित बियांच्या पिशव्यांवर वापरलेल्या टॅगचा रंग हा बघा निळा असतो. प्रश्न क्रमांक पाचवा, संगणकामध्ये Ctrl+S हे कशासाठी वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, फाईल सेव्ह करण्यासाठी संगणकामध्ये Ctrl+S हे वापरतात. प्रश्न क्रमांक सहावा, जिल्हा परिषदेमध्ये किमान किती सदस्य असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, किमान 50 सदस्य हे जिल्हा परिषदेमध्ये असतात. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 7, यंग कोंबडीला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पुलेट असे यंग कोंबडीला म्हणतात. प्रश्न क्रमांक आठवा, कॉपी आणि पेस्टसाठी शॉर्टकट की कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कॉपीसाठी Ctrl+C आणि पेस्टसाठी Ctrl+V हे शॉर्टकट की आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, अटल पेन्शन योजनेमध्ये कमीत कमी लाभांश किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 1000 हे अटल पेन्शन योजनेमध्ये कमीत कमी लाभांश आहे.
प्रश्न क्रमांक 10 पहा, खालीलपैकी कोणी स्वाभिमान चळवळीची स्थापना केली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 EV Ramaswamy किंवा त्यांना असे पेरियार्स असे म्हटले जाते. तर यांनी स्वाभिमान चळवळीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 11 पहा, नादीप हे पुढीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, नादीप हे एक कंपोस्ट पद्धत आहे. प्रश्न क्रमांक 12 पहा, प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 28 ऑगस्ट 2014 या दिवशी प्रधानमंत्री जनधन योजना सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 13 पहा, PDMC हे खालीलपैकी कोणत्या योजनेमध्ये येते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पंतप्रधान कृषी सिंचन योजनेमध्ये PDMC येते. प्रश्न क्रमांक 14, महाबीज संस्थेचे संस्थापक पुढीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 वसंतराव नाईक हे महाबीज या संस्थेचे संस्थापक आहेत. तर MS Swaminathan यांना भारतातील कृषी जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 15, एका आर्थिक वर्षामध्ये किती ग्रामसभा घेणे अनिवार्य आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, एका आर्थिक वर्षामध्ये एकूण 4 ग्रामसभा घेणे अनिवार्य आहे. प्रश्न क्रमांक 16, IPMचा संपूर्ण अर्थ काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, IPMचा फुल फॉर्म बघा एकात्मिक कीड व्यवस्थापन असा आहे. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणता क्रुसीफेरस फॅमिलीतील नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 भेंडी हे क्रुसीफेरस या फॅमिलीमधील नाही. प्रश्न क्रमांक 18 पहा, प्रथम क्लोन केलेला प्राणी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 मेंढी हा प्रथम क्लोन केलेला प्राणी आहे. प्रश्न क्रमांक 19, समुदाय विकास कार्यक्रमाची स्थापना ही कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सन 1952मध्ये समुदाय विकास कार्यक्रमाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 20, द्राक्ष संशोधन केंद्र पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, नाशिक या ठिकाणी द्राक्ष संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 21, कोणत्या फळाला सोरोसिस असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अननस या फळाला सोरोसिस असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक 22 पहा, ग्रामपंचायत सदस्यांची संख्या खालीलपैकी किती असते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, ग्रामपंचायत सदस्यांची संख्या ही 11 ते 15 इतकी असते. प्रश्न क्रमांक 23, ले फार्मिंगची व्याख्या काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, ले फार्मिंगची व्याख्या ही शेतजमिनीचा वापर हिरवळीची खते उत्पादनासाठी करणे हे ले फार्मिंगची व्याख्या आहे. प्रश्न क्रमांक 24, संगणकामध्ये Ctrl+Z हे कशासाठी वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, संगणकामध्ये Ctrl+Z हे मागील क्रिया रद्द करण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक 25 पहा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे म्हणजेच MIDCची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 1 ऑगस्ट सन 1962मध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 26, न्यूक्लियस बियाणे हे कशाचे अनुवंशिक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, न्यूक्लियस बियाणे हे ब्रीडर बियाणे याचे अनुवंशिक आहे. प्रश्न क्रमांक 27, यवतमाळ या जिल्ह्यामधून कोणती नदी वाहते? तर ऑप्शन क्रमांक 1, यवतमाळ या जिल्ह्यामधून पेनगंगा ही नदी वाहते. प्रश्न क्रमांक 28, बियाण्याची सुप्तावस्था मोडण्यासाठी काय वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 1, पोटॅशियम नायट्रेट हे बियाण्याची सुप्तावस्था मोडण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक 29, कोंबडीचा आजार खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, न्यूकासल हा कोंबडीचा आजार आहे. प्रश्न क्रमांक 30 पहा, आर्बोरिकल्चरची व्याख्या काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, आर्बोरिकची व्याख्या ही बघा, वृक्षाची लागवड आणि देखभाल करणे हे आर्बोरिकल्चरची व्याख्या आहे. प्रश्न क्रमांक 31, आर्य समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 32, लाळ खुरट्या रोग म्हणजेच FMD कशामुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, विषाणूमुळे लाल खुरट्या रोग म्हणजेच FMD होते. प्रश्न क्रमांक 33, केंद्रीय ॲगमार्कचे प्रादेशिक कार्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, नागपूर या ठिकाणी केंद्रीय ॲगमार्कचे प्रादेशिक कार्यालय आहे.
प्रश्न क्रमांक 34 पहा. मित्रांनो, हा प्रश्न मला वेगळा वाटत आहे, तरी पण पहा. भातामध्ये पाणी व चिखल मिक्स करण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पुडलिंग असे भातामध्ये पाणी आणि चिखल मिक्स करण्याच्या पद्धतीला म्हणतात. प्रश्न क्रमांक 35, संगणकाला कोणती भाषा समजते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, संगणकाला बायनरी ही भाषा समजते. प्रश्न क्रमांक 36, हवा आणि धुक्यात केलेली शेतीला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, ॲरोपोनिक्स असे हवा आणि धुक्यात केलेल्या शेतीला म्हणतात. प्रश्न क्रमांक 37, पुढीलपैकी म्हशीची जात कोणती नाही? तर ऑप्शन क्रमांक 3, कांकरेज ही म्हशीची जात नाही. प्रश्न क्रमांक 38, TPS तंत्र म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक 4, TPS तंत्र म्हणजे खरे बटाटे बियाणे असा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक 39 पहा, कचरा व्यवस्थापन कशावर आधारित असते? तर ऑप्शन क्रमांक 1, कचरा व्यवस्थापन हे पुनर्वापरावर आधारित असते. प्रश्न क्रमांक 40 पहा, घनकचऱ्याचे प्रकार पुढीलपैकी कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1, घनकचऱ्याचे प्रकार हे बघा घरगुती आणि औद्योगिक असे आहेत.